मुक्ताईनगर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक दहा मध्ये आपण आहेत. काय सांगणार नगर विकासाच्या संदर्भात आपल्या?
अ, प्रभाग क्रमांक दहा हा जो आहे हा महिला राखीव अपक्ष अ, जनरलची जागा आहे. या दहा वार्डात अ, हा जो प्रभाग क्रमांक दहा आहे याच्यात प्रामुख्याने अ, या वार्डातली सगळ्यात मोठी जी मस्जिद आहे जामा मस्जिद ते येते, झेडपीची शाळा येते, परत एक सुन्नी मस्जिद आहे जी पूर्ण शहरातली एकमेव सुन्नी मस्जिद आहे ते येते. म्हणजे इतका मोठा हा एज्युकेशनल एज्युकेशनल परत धार्मिक परिसर आहे. त्या परिसराचा पाहिजे तसा विकास झालेला नाहीये. बहुतेक ठिकाणी संरक्षण भिंतीची गरज आहे, मुतारींची गरज आहे. सार्वजनिक ठिकाण असल्यामुळे या गोष्टी अपरिहार्यपणे येतात, बरोबर. तर आम आमचा फोकस जो आहे या सगळ्या गोष्टींवर राहील. वार्डाची स्वच्छता आमचा प्राथमिक हा आहे की बा वार्डात स्वच्छता पाहिजे. अं, समजा आता असं आहे की रोगराई जी आहे, एखादी सरकारी दवाखान्याचा एखादी युनिट जर का आम्हाला इथे आणता आलं तर आम्ही ते आणण्याचा प्रयत्न करू.
अ, अजून काय एजेंडा राहणार तुमच्यावाला?
प- प्रामुख्याचं जे आहे की पाण्याचं जे आहे प- प- म्हणजे पाण्याचं जे दुर्भिक्ष आहे इथे मुक्ताईनगरला इतक्या कोटींची योजना असूनही पाण्याचं दुर्भिक्ष राहिलेलं आहे.
पाण्या पाण्याची टँकर पाणी.
अजूनही जर का पुन्हा गाळ साचला तर तीन तीन चार चार दिवस पाणी येत नाही.
अ, दोन अ, मोठ्या पक्षांचं आव्हान आता तुमच्या समोर आहे आणि अपक्ष उमेदवार आहे, कसं पाहता तुम्ही?
आम्ही पॉझिटिव्ह घेतलं याला. आम्ही खूप पॉझिटिव्ह आहे, आम्ही अग्रेसिव्ह आहे, आम्ही ग्राउंडवर काम करणारे लोक आहे, त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे.
नगरातील लोकांना आपण काय आव्हान करणार मतदानाच्या दिवशी?
मतदानाच्या दिवशी त्यांना आम्ही हेच आवाहन करणार आहेत की वार्डाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी त्यांनी आम्हाला मतदान करावे.
एकंदरीत आपल्या प्रभागामध्ये तिरंगी लढत करण्यात आलेली आहे, तिरंगी लढत दिसत आहे, याबद्दल आपण कसं बघतात आणि काय सांगणार?
हो. तिरंगी लढी लढतीकडे साहेब आम्ही खूप पॉझिटिव्ह नजरेने बघतात. आमच्या वार्डात ह्या प्रामुख्याने चार समाजाचा अंतर्भाव होतो. त्यात अ, मन्यार बिरादरी येते, मुस्लिम बांधव आहेत, शहा बिरादरी आहेत आणि काही आमचे जयभीम बांधव आहेत. तर आमचं प्रत्येकाशी आमचं डोअर टू डोअर आमचं भेटणं झालं, प्रत्येकांच्या समस्या आम्ही जाणून घेतल्या. आमच्या सगळ्या वार्डासोबत आमचे कौटुंबिक सख्य आहे, त्यामुळे विजय हा आमचा निश्चित आहे.
एक ऐसा देखा जा रहा है कि जैसे सत्रह प्रभाग है, सत्रह प्रभाग में से ये दस नंबर का आपका जो प्रभाग है वो सेंटर पॉइंट कहा जाता है, क्या कहेंगे इसमें?
हाँ, ये सेंटर पॉइंट का इसकी वजह यह है कि दस वार्ड के अंदर शहर में एक लौती जामा मस्जिद है, शाही जामा मस्जिद, वो ये दस वार्ड में आती है. शहर में एकलौती सुन्नी मस्जिद है बड़ी, वो भी यहाँ पे आती है. जो भी कुछ धार्मिक एक्टिविटीज होती है, जुलूस निकलना होता है या कोई इज्तिमा होता है, उसका इंतखाब, उसकी शुरुआत इसी वार्ड से होती है. आणि या वार्ड ये और इस वार्ड में जो रहने वाले लोग हैं, ये मुस्लिम पॉपुलेशन वाले लोग ज्यादा है. तो यहाँ पे उनके एजुकेशन के हिसाब से सरकार का जो स्कूल है जेडपी का, वो भी इसी वार्ड में आता है. तो एजुकेशनल प्लस धार्मिक, ऐसे दोनों ही बाजू से ये वार्ड बहुत ही सेंसिटिव है और महत्व का और सेंट्रलाइज वार्ड है. यहाँ पे अगर जो उम्मीदवार आएगा तो उसको इन दोनों चीजों में काम करना होगा. हमारी इस दोनों चीजों में काम करने की फुल तैयारी है.
आप अ, अवाम को क्या किस तरीके से आह्वान करेंगे कि मतदान के दिन कैसा उनको आह्वान करता है आप?
Yes yes sir, <clears throat> we are very positive and clear and loud कि वार्ड का सर्वांगीण विकास करने के लिए हम खड़े हैं. जो भी कुछ खामियां रह गई होंगी, उसको रिपेयर करना है और पूरे समाज को साथ में लेके, वार्ड के सब लोगों को साथ में लेके आगे चल के विकास करना है. वार्ड नंबर दस के सभी मतदाताओं से हम आह्वान करते हैं कि प्रभाग नंबर दस में अनुक्रमांक नंबर दो का बटन दबाए और हमारे उम्मीदवार जोहरा अभिषेक सलीम, इनको प्रचंड बहुमत से जिताए. आपका एक फोन, सिर्फ आपका एक फोन आपकी समस्या का हल है.
अ, काय सांगाल तुम्ही? तुमच्या समोर आता एक अ, भारतीय जनता पार्टी आणि सेना अशा तगड्या पक्षांची उमेदवार आणि त्यांचं आव्हान तुमच्या समोर आहे, त्यातच तुम्ही अपक्ष उमेदवार आहे, कसं बघता तुम्ही याकडे?
अ, पक्ष शिवसेना आणि बीजेपी हे दोघे जरी आमच्या समोर बलाढ्य पक्ष असले तरी हे नेत्यांचं इलेक्शन नाही आहे. नेत्यांचं हे एक सामान्य कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. सामान्य कार्यकर्त्याला काम करायला वाव मिळाला पाहिजे याचं इलेक्शन आहे आणि म्हणून आम्ही उभं आहोत. ग्राउंड लेवलच्या समस्या ज्या वार्डात असतात, ती समस्या फक्त सामान्य कार्यकर्ता जो वार्डात राहतात तोच जाणू शकतो. त्या अनुषंगाने आम्ही कार्य करू, म्हणून आम्ही या इलेक्शनला या खूप पॉझिटिव्ह घेत आहोत.